किल्ला स्पर्धेत श्री वीरेश्वर कृपा मित्रमंडळ नंदीमाळ नाका प्रथम क्रमांकाचा मानकरी.
शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना महाराष्ट्र राज्य सचिव श्रीतेज कदम यांच्या पुढाकाराने दिवाळीनिमित्त भव्य किल्ले प्रतिकृती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांच्या हस्ते संपन्न झाला.
यामध्ये श्री वीरेश्वर कृपा मित्रमंडळ नंदीमाळ नाका येथे प्रतापगड किल्ल्याची हुबेहूब प्रतिकृती साकारण्यात आली होती. त्यांना प्रथम क्रमांक, रोख रक्कम, बक्षीस आणि सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. क्रांती कॉम्प्लेक्स बालमित्र मंडळ कुंभाराळी यांनी सिंहगड किल्ल्याची प्रतिकृती बनवली होती. त्यांना द्वितीय क्रमांक, बक्षीस आणि सन्मानपत्र देण्यात आले. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.